आ, हीच विहीर दिसत्या. ह्या हिरीत कुऱ्हाड टाकून देतो, म्हणजे परी सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी घेऊन येत्या. असा विचार करून त्या विश्ल्या लाकूड तोड्यानं तिची कुऱ्हाड मुद्दामच पाण्यात टाकली आणि विहिरीच्या कडेला खोट खोट रडत बसला. माझी कुऱ्हाड पाण्यात पडले, आता मी काय करू? या गरीबाची कुऱ्हाड पाण्यात पडले. ऐका कोण?
बालका उठ, का रडतोयस?
माझी कुऱ्हाड पाण्यात पडली.
ही घे तुझी कुऱ्हाड.
हा, सोन्याची कुऱ्हाड? <laughs> ही नाही माझी सोन्याची कुऱ्हाड. <laughs> आता कुठली कुऱ्हाड देते बघूया.
मग ही घे तुझी कुऱ्हाड.
हा, चांदीची कुऱ्हाड? <laughs> ही पण नाही माझी कुऱ्हाड.
मग ही तरी आहे का तुझी कुऱ्हाड?
हा हा, हीच आहे माझी कुऱ्हाड.
ठीक आहे, मग जा आता घरी.
हा, होय, घरी कुठं? ती सोन्या चांदीच्या कुऱ्हाडी बक्षीस द्या की मला.
नालाय का, गप्प बस. तू मुद्दाम पाण्यात कुऱ्हाड टाकलीस ती माहित आहे मला.
बर, ही कुऱ्हाड घेऊन ती चांदीची तरी द्या.
जा तू.
तर अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं त्या रामू लाकूड तोड्याला सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड मिळाली. ती कुऱ्हाड विकून तो श्रीमंत झाला, पण विश्ल्याला काहीच नाही मिळालं. तर मला सांगा, या गोष्टीतनं तुम्हाला काय बोध मिळाला, काय शिकायला मिळालं सांगा. कोण सांगतंय? ए, तू सांग.
आ बघा, विश्ल्याला कुल्फी मिळाली तेव्हा त्यानं कुल्फी खायला पाहिजे होती.
माकडा कुल्फी काय काढलीस कुठनं?
अ, क- काय काय होती ती?
कुऱ्हाड.
हा, विश्ल्याला ती सोन्याची कुऱ्हाड मिळाली का नाही तेव्हा ती कुऱ्हाड घेऊन त्यानं पळून जायला पाहिजे होतं.
मूर्ख आहेस तू. कोण सांगतय?
सर सर विश्ल्याला त्या पहिल्या दोन कुऱ्हाड्या मिळाल्या का नाही, त्या पहिल्या दोन कुऱ्हाड्या घेऊन परीला पाण्यात टाकून पळून जायला पाहिजे होतं.
इकडे या. नाही छान आहेस तू. ए, दुसरं कोण सांगतय का?
सर, विसल्यानं परीवर लगीन करायला पाहिजे होतं, म्हणजे दोन्ही बी कुऱ्हाडी विसल्याला मिळाल्या असत्या.
पाया निकड तुझं. धन्य आहेस तू. माकडा काय मी सांगता, उठाय ना. बोध असा मिळाला गोष्टीतनं की माणसानं प्रामाणिक वागलं पाहिजे, म्हणजे त्याला देव मदत करतो. आणि प्रामाणिक वागलं नाही की काय मिळत नसतं या. हा, बर थांबा, बसा खाली. मी तुम्हाला घरपट करून आणाय सांगितलेला. कोणी कोणी घरपट केलाय सांगा. अय उठ, तू गृहपाठ केलास का दुपारच्या सुट्टीत?
नाही.
का नाही केला घरपाट?
आव
काय हवं?
आव इकडं.
काय आहे इकडे?
आवो मी आहे इकडं तमन्ना. आवो इकडे या.
बस जरा आलोच. ए तमन्ना, कशाला शाळेत आली सगळं तू?
इकडे या जरा, एक काम आहे.
तुला पन्नास वेळा सांगितलं बघ, शाळेत गेलं जाऊ नकस तू.
अ, एकच काम आहे माझं.
मग काय आहे सांग मग.
अहो ते
ए, फुटाणे सरांना दुपार सुट्टीत घरपाट पूर्ण करायला सांगितलेला, आपण केलेला नाही. आता फुटाणे सर लई मारणार आहे. काहीतरी आयडिया केली पाहिजे.
काय करायचं?
ते सगळं जाऊ दे, पण तू आत्ता कशाला आले सांग मला.
आपल्या पोराच्या लग्नात माझ्या आईला आणि बहिणीला तुम्ही साडी घ्यायची बघा.
अगं आपलं पोरग आत्ताच पाच सहा वर्षाचं आहे आणि त्याचं लगीन कवा होयाचं तवा साडी घ्यायची ती आत्ता सांगायला शिवी.
वय.
चल घरला. काय अक्कलच नाही या बायला.
पण घ्यायची साडी.
अगं घेणार पळतो. आईला ही तमन्ना म्हणजे डोक्याला तापच आहे. ऐ, कोणी कोणी घरपाट केलेला उभं राहा, तुमची साल्टीच काढतो बघा आज.
आईच्या गावात मार खायला लागतोय आता.
वळीन उभं राहा, वळीन.
ए, शाळा सुटली.
आय शाळा सुटली म्हणून वासरीत गापते.
फुटाणे सर, एवढ्या लवकर घंटा कोणी वाजवली? आत्ताशी तर तीन वाजले.
काय तीन वाजले?
हा, आज शिपाई पण आलेला आहे. मग कुणी वाजवली असेल घंटा? वैभ्या, काय रे?
अ, काय नाही सर, दफ्तर न्यायला आलो होतो, शाळा सुटली की.
पण काय बी म्हणा वाकडे सर, घंटा कुणी वाजवली माहित नाही, पण एक नंबर वाजवली. आपल्या शिपाईपेक्षा भारी वाजवली बघा. त्या वाजवणाऱ्याला बक्षीस द्यायला पाहिजे. मी तर पाचशे रुपये बक्षीस देणार घंटा वाजवणाऱ्याला.
सर, मी घंटा वाजला त्या पाचशे रुपये.